नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला जो ब्लाऊज दाखवते याची कटिंग मी पुढं दाखवतेच तुम्हाला. तर कटिंग पूर्ण बघा आणि अगोदर मी तुम्हाला याची फिनिशिंग दाखवते का कशा पद्धतीने हा ब्लाऊज झाला आहे. तर मी तुमच्या लक्षात यावं म्हणून मी तुम्हाला अस्तर दाखवते का अशा कलरचा अस्तर आहे आणि तुम्ही याची कटिंग पूर्णच बघा. तर बघू शकता छत्तीस छातीचा ब्लाऊज आहे, तर किती सुंदर याची फिनिशिंग आली. आणि आपण जो हे जे वरून आपण शिलाई दिली तर हे कपडा उसवू नये म्हणून याच्यासाठी दिली. आणि मोंढ्यामध्ये पण तुम्ही फिनिशिंग बघा, खूप सुंदर आली. आपण दोन्ही बाजूला मोंढ्यामध्ये एकदम परफेक्ट अशी फिटिंग येते. आता इथं मला अस्तरला जॉईंट द्यावा लागलं, पण तो जॉईंट पूर्ण आपला खाली जातो. आणि तुम्ही ब्लाऊज बघा किती व्यवस्थित आलाय, कुठंही कमी जास्त काहीच झालं नाही आणि खूप छान याला फिनिशिंग येऊन गेली. तर याला कस्टमरने रेडीमेड पायपिंग लावायला सांगितलेली, तर मी गोल्डन कलरची याला पायपिंग लावली. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे आणि आतमधली तुम्ही फिनिशिंग बघा किती व्यवस्थित आली, म्हणजे कुठेही काहीच प्रॉब्लेम नाही. आपल्या शिलाई आपण बघू शकतात, खूप सुंदर असा ब्लाऊज आलाय हा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुम्ही पण ह्या ब्लाऊज बघून कटिंग कसे झाले ते पण कमेंट करून सांगा, कारण आपण जे काम दाखवते ते सगळं कस्टमरच्या कामानुसार दाखवतात. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आलाय, तुम्ही पहा पुढच्या पुढच्या बाजूची फिनिशिंग किंवा गळा खूप छान आलाय. तर तुम्ही कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत छत्तीस छातीचा ब्लाऊज अगोदर आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायचं. तर मी अगोदर कटिंग करून घेतलेली त्या ब्लाऊजची आणि नंतर मग आपली बाही कटिंग राहिलेली. तर आता बाही कटिंग करताना कशा पद्धतीने करायची मी तुम्हाला दाखवते. तर कस्टमरच्या मापानुसार आपण बघूयात. अगोदर आपल्याला मोंढ्याचं माप घ्यायचं आहे का घडी कितीची आहे. तर घडी आहे जवळजवळ आठ इंचाची. तर आठ इंचाच्या घडीवर आपण एक पॉईंट देऊ आणि त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच जास्त ठेवायचं आहे, ते दीड इंच तर आहेच. आता आपल्याला काय करायचं आहे, दहा इंचाची आपल्याला बाही घ्यायची, म्हणजे शिवून नऊ इंच होऊन जाते. आता दहा इंचातून नऊ गेलं तर सातवर आपण एक पॉईंट देऊ आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा. आता हा कपडा थोडासा कमी पडला तरी पण आपण बघूयात का आपण कशा पद्धतीने ॲडजस्ट केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने याला आकार झाला, म्हणजे हा जो पॉईंट आहे तो पण राहून गेला, काही हरकत नाही. आता दंड घेर आहे याचा पाच इंच, साडेपाच इंच आहे, त्याच्यामध्ये आपण दोन इंच मिक्स केले आहे. अशा पद्धतीने याची बाही कटिंग झाली.
आता कधी पण बाही जोडताना मला अगोदर जॉईंट द्यावा लागेल. Blouse Finishing ह्या चॅनलला ह्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग मी तुम्हाला शेअर केलेली आहे, तर नक्की जाऊन बघा. तर याला जॉईंट दिल्याच्या नंतर आपण याची बाही पुन्हा एकदा कट करू का हा भाग आपल्याला परफेक्ट असा कटिंग करायचा आहे. तर ही पूर्ण याची कटिंग होती जे आपण छत्तीस छातीचा ब्लाऊज कटिंग केला आहे. आता आपण याच्यावर मेन ब्लाऊज पीसावर याची कटिंग करूयात. तर काठाचा ब्लाऊज होता, तर अगोदर आपण बाही कट करून घेऊ. ह्याच्यामध्ये आपल्याला जॉईंट द्यावा लागेल. तर अगोदर काय करायचं आहे, असंच आपल्याला जेवढी लांबी आहे बाहीची तेवढी आपल्याला ठेवून घ्यायची आणि ही कट करायची. नंतर मग शिवताना आपण अगोदर जॉईंट देऊ आणि नंतर मग बाही आपली कवर करू, म्हणजे जोडून घेऊ. आता हे जे याला हा भाग आलाय आपण हा पूर्ण काढून टाकू, कारण ते शिवल्याच्या नंतर व्यवस्थित दिसणार नाही, इरल्यासारखं वाटतं. तर हे पूर्ण मी काढून टाकलंय. हा झाला आपला बाहीचा भाग तयार आणि हा झाला आपला पाठीचा भाग. तर हे पाठीच्या याला पण काट आलेत, नॉर्मल लक्षात येत नाही. तर अशा पद्धतीने याचे आपण कटिंग करू. आणि जो कडेचा उरलेला भाग असतो मी हर वेळेला ते जे आपल्याला बाहीला जॉईंट द्यावा लागतो मी तिथं जोडून टाकते, कारण त्याला पण काट असतात, तर मग अडचण येत नाही. हे जे काट आलेत आपल्याला हे जोडायला कामा येतात. हा झाला आपला पाठीचा भाग जोडून आणि त्याच्यानंतर आपण फ्रंट भाग ठेवून जोडून घ्यायचे. आता याच्यामध्ये उलटा सुलटा काहीच नाही, डिझाईन एकसारखीच आहे. तर मग आपण कसा जरी कपडा ठेवला तरी तरी चालते, फक्त आपल्याला ॲडजस्ट झालं पाहिजे ना अशा हिशोबाने ठेवा. दोन्ही लेअर आपल्या लक्षात आल्या पाहिजे, खालीवर व्हायला नको आहे थोडंसं पण. तर मी याची आता कटिंग करते. तर हा झाला आपला फ्रंट भाग पण आता कट करून.
तर परत एकदा सांगते, माझे व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते, तुम्हाला व्हिडिओतून काय शिकतात किंवा कसं वाटलेत व्हिडिओ सगळे कमेंट करून सांगा. आणि तुमच्या कमेंटचा हर एक कमेंटचा मी रिप्लाय देईन, कारण मीच सांगते का तुम्ही कमेंट करा, पण तुम्ही कुणीच कमेंट करत नाही. कारण कमेंट केल्याच्या नंतर काय होतं का आपले व्हिडिओ कोणाला तरी समजतात किंवा कोणाला तरी आवडतात, एवढं तरी लक्षात येऊन जातं. पण कमेंट नक्की करा, तुम्हाला व्हिडिओ आवडला तरी कमेंट करा आणि नाही आवडला तरी कमेंट करा. पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.